नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मी सकाळीच बघा मेथीच्या लाडवाची सुरुवात करते आहे. तर माझं या जीवनशैली चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी कढईमध्ये तूप टाकलं आहे आणि पुढची मी रेसिपी दाखवते. तर कढईमधलं तूप गरम झाल्याने आणि आता मी डिंक फ्राय करून घेते, म्हणजे तळून घेते आहे डिंक. तर डिंक छान असा फुलला ना की मग काढून घ्यायचा, म्हणजे छान असं फुलू द्यायचा आणि मग नंतर मग तो काढून घ्यायचा. ठीक आहे, बघू शकता डिंक आपला आता फ्राय करून झाला आहे खूप छान असा. तर, तर मी ते काजू घेतले, ते पण मी तुपामध्ये फ्राय करून घेते छानपैकी. चला आता मग आपण फ्राय करून घेऊया काजू. तर आता मी बदाम टाकले, पहिले दाखवायला विसरले, डायरेक्टच टाकून दिले. आणि ते पण आता मध्येच फोन आला ना, मग त्याच्यामध्ये शूट करायचं राहून गेलं. तर ठीक आहे, आता काजू भाजून झाले, आता हे बदाम भाजते. तर हे बघा आपले बदाम काजू छान असे भाजून झाले आहेत. आता हे मी सगळं मिक्सरमध्ये वाटून घेते. तर डिंक बघा मी जाडसर वाट वाटून घेतलंय, डिंक असं जाडसर वाटून घेते, आता भांड्यात काढते. तर असं हे बघा जाडसर असं बदाम बारीक करून घेतलेत, काजू घेते बारीक करून, असं काजू पण बघा बारीक करून घेतलेत. हा बघा गूळ बारीक करून घेतलाय, पीठ दळून आणलंय. तर हे पीठ आणि गूळ एकत्र करून ना मी मिक्सरला लावून घेते. तर हे पीठ आहे, काल मी दाखवलं होतं, मूग, गहू आणि थोडीशी चणे, अख्खे चण्याची डाळ भरडून असं मिक्स करून ते पीठ दळून आणलं आहे. तर आता हे मिक्सरमध्ये एकत्र गूळ आणि हे एकत्र करून वाटून घेते, म्हणजे मिक्स चांगलं होतं ना, चांगलं होतं आणि लाडू बनवायला पण सोपं पडतं. चला तर आपण वाटून घेऊया. गूळ गूळ आणि हे पीठ एकत्र करून आता वाटून घ्यायचं आहे. त्याच्या अगोदर एक वस्तू टाकायची, थांबा दाखवते. हे बघा, ही मेथी आहे, हालीम आहे आणि त्याची ही पावडर माझ्याकडे ऑलरेडी होती, भाजून वगैरे ती बनवून ठेवली होती. नवऱ्याला डायबिटीज आहे ना, तर त्याला सकाळी उठल्यावर तोंडात टाकून सकाळी पाणी पियाला, तर त्यांनी काय ते काय केलंच नाही, तर ती पावडर अशीच पडली आहे, तर ती ह्याच्यामध्ये मिक्स करते आणि तीही वाटून घेते. तर बघा, हे बघा मिक्सरमध्ये वाटून घेतलं. असं मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर कसं तूप पण कमी लागतं आणि मिक्स पण व्यवस्थित होऊन जातं सगळं. भाजून घेते. तर आता इथे मखाणे पण भाजून घेते, खरपूस असे. चला आता मिक्सरमधनं बारीक काढून बारीक करून घेते. तर हे बघा मखाणे असे बारीक करून घेतले पावडर. तर इथे ना मी सुकं खोबरं भाजून घेते बारीक गॅसवर, असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघा छानपैकी आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. ते इथे मी तीळ पण घेतले आहेत, ते पण भाजून घेते.
खसखस आहे तो पण भाजून घेते. तर बघा आपला खसखस पण छान भाजला आहे, आवाज येतोय तडतड तडतड. आता सर्व सर्व जिन्नस मी एकत्र करून मिक्स करून घेते. म्हणजे मिक्स केल्यानंतर कसं कसं छान लाडू वळता येतील आणि मिक्स पण छान होईल. चला तर मग तर बघा असं मस्त मिक्स करून झालं आहे सर्व छानपैकी. तूप ठेवलं आहे गरम करायला, थोडं थोडं घालून आता लाडू वळूया. ठीक आहे, चला. तूप झालं आहे गरम, आता मी टाकते. गरम आहे, साईज त्याप्रमाणे वळून घ्यायची, मोठी छोटी, मी मीडियममध्येच करते. बघा सुंदर असा लाडू तयार झाला. आणि तीळ टाकल्यामुळे कसं ना ते दाताखाली कुरकुरीत असं खूप छान लागतात. जर कोणाला आवडत नसेल तर नाही टाकले चालतात, पण ते खातेवेळी खूप छान वाटतं तिळामुळे. आणि थंडीमध्ये ना हे लाडू खायचे सर्वांनी, खूप छान असतात. अगदी अगदीच कोणाला काही परवडत नाही ड्राय फ्रूट वगैरे, तरी नुसती मेथी जरी टाकली ना गव्हाच्या पिठामध्ये कशामध्ये पण आणि लाडू वळले ना तरी चालतील सगळ्यांना. ड्रायफ्रूट वगैरे आता माझ्याकडे पण जेवढं बदाम काजूच होते आणि खारीकची पावडर होती, जे होतं ते मी टाकलं. प्रत्येकाला परवडायला पण पाहिजे ना सर्व टाकायला. आणि सगळ्याच गोष्टी आता खूप महाग झाल्या आहेत. फक्त मेथी पोटात जाणं खूप महत्त्वाचं असं. मेथीची पेज पण बनवू शकता थंडीमध्ये, पेज बनवून खाऊ शकता. ठीक आहे, आता मी सगळे बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर हे बघा माझे परातभर लाडू तयार झाले. तर चला या लाडू खायला. लाडू कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.